बँकांची चूक झाली की काय, महिलांच्या खात्यात जमा होत आहेत ४,५०० रुपये, पहा खरं कारण. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना दररोज कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत येते. कधी या योजनेचा गैरवापर केल्याचं समोर येते, तर कधी या योजनेतून महिलांना चांगला लाभ मिळत असल्याची माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या पैशांबाबत आता आणखीन एक अपडेट समोर आली आहे. या योजनेतून काही महिलांना या महिन्यात तब्बल ४,५०० रुपये मिळाले आहेत. ऑक्टोबर महिन्यात तब्बल 1,96,43,207 महिलांना खात्यात पैसे जमा झाले आहेत, तर अन्य महिलांच्या खात्यात हळूहळू पैसे जमा होत आहेत. यातील काही महिलांच्या खात्यात ४,५०० रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे हे पैसे बँकांनी काही चुका केल्याने त्यांच्या खात्यात जमा झालेत का, याचं खरं कारण काय, याची माहिती आम्ही शोधली आहे. महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे एकत्र पैसे मिळाले होते. वेगवेगळ्या तारखांना 2 महिन्यांचे प्रत्येक महिन्यातील १,५०० याप्रमाणे ३,००० रुपये मिळाले होते. यामध्ये काही महिलांचे पैसे बँकाने दंड स्वरूपात कापले देखील होते. ज्या महिलांच्या बँक खात्यात बॅलन्स मिनिमम मेंटेनन्स नव्हता, त्यांना दंड आकारण्यात आला होता. त्यामुळे बऱ्याच महिलांनी यावर नाराजी व्यक्त करत तक्रार सुद्धा केली होती. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे देखील याबाबत अनेक तक्रारी आल्या होत्या. त्यावर महिला आणि बालविकास खात्यांकडून बँकांना सांगण्यात आले की मिनिमम बॅलन्स मेंटेनन्स नसलेल्या महिलांच्या खात्यातून पैसे कापू नका, तसेच अन्य कोणतीही कारवाई करू नका. त्यानंतर महिलांना आता दंड स्वरूपात कट केलेले पैसे पुन्हा मिळाले आहेत.